जय महाराष्ट्र मित्रांनो, train lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक झिरो दहा चोवीस Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Pune special fare special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी क्रमांक झिरो दहा चोवीस ही छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur वरून Pune ला जाणारी एक स्पेशल फेअर स्पेशल गाडी आहे. मित्रांनो, ही एक दररोज धावणारी गाडी आहे. Kolhapur ते Pune हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर आहे. ही गाडी हे तीनशे सव्वीस किलोमीटरचे अंतर आठ तास पंधरा मिनिटामध्ये वीस हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी एकोणचाळीस किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे. मित्रांनो, ही जी गाडी आहे ही गाडी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur वरून दररोज रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मित्रांनो, ही एक मेल एक्सप्रेस आहे. मित्रांनो, या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला I C F type rake जोडण्यात येतात. एकूण वीस कोचची ही गाडी आहे. या गाडीचे कोच पोझिशन अशा प्रकारे असते. सर्वप्रथम लोकोमोटिव्ह, त्यानंतर एक कोच एस एल आर, त्यानंतर एक कोच हे जनरल सिटिंग येतं, त्यानंतर दहा कोचेस हे स्लीपर येतात. स्लीपर कोचेसनंतर चार कोचेस हे थर्ड ए सी येतात, त्यानंतर एक कोच हे फर्स्ट ए सी येते, त्यानंतर पुन्हा दोन कोचेस हे जनरल सिटिंग येतात. जनरल सिटिंग कोचनंतर एक कोच हे एस एल आर जोडला जातो. असे मिळून एकूण वीस कोचची ही गाडी आहे. मित्रांनो, आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास Kolhapur पासून Pune दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा डब्ल्यू सी एम थ्री हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur वरून ही गाडी दररोज रात्री अकरा वाजून तीस मिनिटांनी सोडते, तर वळीवडे railway स्टेशनला ही गाडी अकरा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी वळीवडे railway स्टेशनवरून पुढे रुकडीसाठी रवाना होते. रात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी ही गाडी रुकडी railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ही गाडी रुकडी railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही गाडी हातकणंगले railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटांचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ही गाडी हातकणंगले railway स्टेशनवरून पुढे जयसिंगपूरसाठी रवाना होते. रात्री बारा वाजून चौदा मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूरवरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते.
रात्री बारा वाजून सदतीस मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनवरून पुढे सांगलीसाठी रवाना होते. रात्री बारा वाजून बावन्न मिनिटांनी ही गाडी सांगली स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी ही गाडी सांगली railway स्टेशनवरून पुढे भिलवडीसाठी रवाना होते. मध्यरात्री एक वाजून चौदा मिनिटांनी ही गाडी भिलवडीला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटांचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी भिलवडी railway स्टेशनवरून पुढे किर्लोस्करवाडीसाठी रवाना होते. मध्यरात्री एक वाजून एकोणतीस मिनिटांनी ही गाडी किर्लोस्करवाडीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन एक वाजून तीस मिनिटांनी ही गाडी किर्लोस्करवाडीवरून पुढे ताकारीसाठी निघते. मध्यरात्री एक वाजून अडतीस मिनिटांनी गाडी ताकारीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन एक वाजून चाळीस मिनिटांनी गाडी ताकारीवरून पुढे कराडसाठी रवाना होते. मध्यरात्री दोन वाजून सात मिनिटांनी गाडी कराडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन मध्यरात्री दोन वाजून दहा मिनिटांनी गाडी कराड railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे मध्यरात्री दोन वाजून चोवीस मिनिटांनी गाडी मसूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटांचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पंचवीस मिनिटांनी गाडी मसूर railway स्टेशनवरून पुढे तारगावसाठी निघते. मध्यरात्री दोन वाजून चौतीस मिनिटांनी ही गाडी तारगावला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी तारगाव railway स्टेशनवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही गाडी रहिमतपूर railway स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटांचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन दोन वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी रहिमतपूर railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. मध्यरात्री तीन वाजून तीन मिनिटांनी गाडी कोरेगावला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून पाच मिनिटांनी गाडी कोरेगाव railway स्टेशनवरून पुढे साताऱ्यासाठी रवाना होते. मध्यरात्री तीन वाजून सत्तावन्न मिनिटांनी गाडी साताऱ्याला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजता ही गाडी सातारा railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही गाडी वाठारला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून तीस मिनिटांनी ही गाडी वाठार railway स्टेशनवरून पुढे लोणंद जंक्शनसाठी रवाना होते. पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही गाडी लोणंद जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन पहाटे पाच वाजता ही गाडी लोणंद जंक्शनवरून पुढे नीरा स्टेशनसाठी रवाना होते. पाच वाजून तेरा मिनिटांनी ही गाडी नीराला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी नीरावरून पुढे जेजुरीसाठी रवाना होते. पाच वाजून एकोणपन्नास मिनिटांनी ही गाडी जेजुरीला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पन्नास मिनिटांनी ही गाडी जेजुरी railway स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी ही गाडी सासवड रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन सहा वाजून चाळीस मिनिटांनी ही गाडी सासवड रोडवरून पुढे Pune जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी तीनशे सव्वीस किलोमीटरचा प्रवास करत सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही गाडी Pune जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक झिरो दहा चोवीस छत्रपती शाहू महाराज terminus Kolhapur Pune special fare special या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.